Navratri सुरू झाली आहे, गरब्याची घाई असते किंवा मग बाकीचे सुद्धा भरपूर कामं असतात, त्यावेळेस फराळाचं बनवायला वेळ मिळत नाही किंवा मग कंटाळा पण कधी कधी येतो. तर हे frozen sabudana vada बनवून ठेवा, दहा बारा दिवस आरामात फ्रीजमध्ये टिकतात. अगदी काढले की पाच मिनिटात तळून खायला रेडी बनते असे हे sabudana vada. तर रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे सगळ्यात पहिले आपण घेतलेला आहे साबुदाणा. मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या याच्यानुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती स्टोअर करून ठेवायचे आहे त्यानुसार. तर याला दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलं. आपल्याला साबुदाणा भिजत घालायची गरज नाही. आता इथे एक मोठा बटाटा घेतला आहे, याला पण छान किसून घेतलेला आहे. यात पाणी पण मी घातलेलं नाही आहे, पाणी न घालता हा छान व्यवस्थित बनतो. आता याला बाजूला करते. इथे मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे, त्यात मी पाच मिरच्या घातलेल्या आहे, कारण की या मिरच्या भरपूर तिखट आहे, म्हणून तुमच्याकडच्या मिरच्या तिखट कशा आहेत त्यानुसार तुम्ही मिरची घालू शकता. तर आता इथे घातलेले आहे मी एक वाटी शेंगदाणे, एक वाटीपेक्षा थोडे कमी आहे, तर इथे मी शेंगदाणे घातले. याला बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे. तर याची बारीक पावडर करून घेतली, थोडीशी ओलसर झालेली आहे कारण की मिरच्या पण आपण यात वाटलेल्या आहे. तर आता हे सर्व वाट आता साबुदाणा आणि बटाट्याच्या किसमध्ये मिक्स करून घेऊया. तर हे टाकून घेते. आता याला बाइंडिंग आली पाहिजे म्हणून मी काय केलेलं आहे, इथे वरई असते, जो म्हणजे भगर, वरईचा तान भात म्हणतो, सामा चावल, हिंदीमध्ये समाचे चावल म्हणतात, तर ते घेतलेले आहे. त्याला मी मिक्सरमध्ये आधीच बारीक करून त्याची पावडर करून घेतलेली होती. तर अशी पावडर, तर एक वाटी इथे मला पावडर लागलेली आहे भगरची, तर ती थोडी थोडी करून मिक्स करणार मी आणि यात चवीनुसार मीठ घालते आहे. तर मी ते सेंधव मीठ घातलेलं आहे, तुम्ही कुठलं खाता त्यानुसार तुम्ही उपवासाचं मीठ घालू शकता. तर आता याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. यात आपल्याला पाणी घालायची गरज नाही, कारण की बटाट्याचं पाणी जे असते किसल्यानंतर ते आणि मीठ हे मिक्स होऊन थोडंसं पाणी सुटतं आणि व्यवस्थित असा डो बनतो. आणि याच्यातला साबुदाणा भिजलेला नसला तरीही तो जेव्हा आपण तळायला जातो त्यावेळेस कच्चा राहत नाही, ऑलरेडी हा भिजला जातो. तर मी पूर्ण भगरीचं पीठ आहे ते टाकलेलं आहे आणि छान डो बांधून घेते आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे, इन्स्टंट रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेल्या आहेत. तर नक्की बघा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. तर बघा इथे पाणी न घालता व्यवस्थित असं सारण मिक्स झालेलं आहे आणि छान बाइंडिंग पण व्यवस्थित आलेली आहे. तर आता याला मी बाजूला ठेवते. तोवर मी इकडे इडली पॉट गरम करायला ठेवते. इडली पॉटमध्ये पाणी टाकायचं, जसं आपण इडली वाफवतो तशासारखं आपल्याला वाफवायचं आहे आणि याला स्टोअर कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर इथे इडली पॉटमध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर आता पाणी जो इडली पॉटमधलं पाणी छान उकळू द्यायचं आहे, कारण की आपल्याला गरम होऊ द्यायचं, थंड याच्यात ठेवायचं नाही. तोवर इकडे काय करायचं, इडलीचे जे पात्र आहे त्याला मी तेल लावून घेते आहे अशी. तर इथे तेल लावू शकता तुम्ही, हवं तर तूपसुद्धा लावू शकता. तर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता यात वडे टाकून घेणार. तर सगळे पॉटला पॉटचे जे हे होते पात्र त्यात मी लावून घेतलेलं आहे तेल. आता असे गोळे करून तुम्हाला साईज ज्या ज्यानुसार पाहिजे, कमी जास्त, जाड पातळ, त्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचे वडे करू शकता. तर असे वडे करून घ्यायचे आणि पात्रात असे ठेवून द्यायचे. तर मी सर्व पात्रात असे वडे करून ठेवून देते आहे, म्हणजे व्यवस्थित होते. माझ्याकडे छोटे छोटे पण होते, पण तेवढे छोटे करायला वेळ नव्हता माझ्याजवळ, म्हणून मी काही केले नाही. तर आता इकडे पॉट सगळं वडे बनवून झालेले आहेत. आता याला वाफवून घ्यायचे. तर इकडे पॉटचं झाकण उघडते आहे मी, व्यवस्थित उघडायचं नाही तर हात उगाचच हाताला चटका लागायचा आपल्याच. तर आता पाणी छान उकळलेलं आहे, यात मी एक एक करून ठेवून देते आहे. आणि काय करायचं, छिद्राच्या वर वडा आला पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचं, म्हणजे जी वाफ येते ती डायरेक्ट वड्याला लागते. तर छिद्राच्या वर वड्याचा भाग आला पाहिजे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने ठेवून द्यायचं. पाच ते सात मिनटं फक्त वाफ येऊ द्यायची. त्या वाफेत आणि त्या डोच्या आलूच्या पाण्याने जे साबुदाणा भिजतो तो छान सॉफ्ट होतो, कडक राहत नाही बिलकुल. तर आता इथे बघा पाच सात मिनिटानंतर मी झाकण उघडलेलं आहे. आता याला बाहेर काढून घेते आणि गार होऊ द्यायचं, त्याशिवाय आपल्याला वडे काढायचे नाही. तर गार झालेलं आहे. वडे मी अशा डिप एअरटाईट डब्यात भरून ठेवलेत, मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर अशा एअरटाईट डब्यात भरून ठेवायचे, फ्रीजमध्ये ठेवायचे, दहा बारा दिवस आरामात टिकतात. आता हे मी फ्रीजमध्ये ठेव ठेवायच्या आधी पाच सहा वडे काढून घेतलेले आहेत. आता इथे बघा झाकण लावून मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. तर इथे मी फ्रीजमधून काढला आहे डबा. पाच सहा वडे मी आधीच ऑलरेडी काढले होते आणि परत अजून तीन चार वडे काढून घेते आहे. मी टोटल इथे दहा बारा वडे केलेले आहेत, भरपूर सारे वडे बनले आहेत. मी करून असे ठेवून देते आणि झटपट पाच मिनिटात हे वडे रेडी होतात तळून. तर इकडे सोबत सोबत मी तेल पण तापायला ठेवलेलं आहे, ते तेल पण छान तापलेलं आहे. तर इथे तेल छान तापलेलं आहे. आता त्यात वडे टाकून घेतले आणि वडे छान तळून घेतले. खुसखुशीत असे वडे वरतून क्रंच क्रिस्पी होतात आणि आतून अगदी सॉफ्ट सॉफ्ट वडे रेडी. तर पाच मिनिटात हे वडे नक्की बनवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपी, तोपर्यंत बाय.